हजार गावात. आणि ही आयडिया कोणाची माहित आहे? शहरात विकास होतो, गावात होत नाही. ही आयडिया कोणाची? या तुमच्या आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे. आणि म्हणून तीन हजार कोटी रुपये त्यांनी या मतदारसंघासाठी आणले. मला अभिमान आहे, मला समाधान आहे. कारण जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर हे झालं असतं? पैसे आले असते? बिलकुल नसते आले. माझ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते? लाडक्या भावांच्या अ, आपल्या युवा प्रशिक्षण योजनेमध्ये स्टायपंड मिळालं असतं? शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळाले असते? पीक विमा एक रुपयात मिळाले असते? मुलींचं शिक्षण आपण मोफत करतोय. डॉक्टर, इंजिनियर, वकील काही बना, मोफत निर्णय, मोफत आपण देण्याचा निर्णय घेतला. लेक लाडकी लखपती झाली असती? या ठिकाणी तीन सिलेंडर मोफत मिळाले असते? म्हणून आपण सरकार आणलं. हे तुमचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले? हात वर करा. किती भरले फॉर्म?
आपण साहेब बहात्तर अडुसष्ट हजार चालू झाला शहरात तालुक्यात
अडुसष्ट हजार महिलांना खात्यात पैसे गेले, साडेसात हजार रुपये.
महिलांसाठी साडेसात हजार.
आता जे उरले असतील त्यांचं पण नीट करा, फॉर्म भरा आणि त्यांनाही देऊ आपण.
हो सर.
आता दीड हजाराचे मी सांगितले होतं, दीड हजारावर आम्ही नाही थांबणार. सरकार आल्या आल्या तुमचं दोन हजार एकवीसशे एकवीसशे रुपये आम्ही करणार. आणि तुमची योजना बंद पाडावी म्हणून विकास विरोधक कोर्टात गेले, म्हणाले योजनेला पैसे कुठून आणणार, ही योजना खोटी आहे, का बहिणींना विकत घेताय, का लाच देताय, का भीक देताय, असं काय काय बोलले. आणि ते सावत्र भाऊ दुष्ट भाऊ आहेत, त्यांना तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. ज्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय त्यांना काय दाखवणार? अरे जोडा दाखवायला लागेल. धनुष्यबाण बटन दाबायचं जाऊन तिकडं, आणि त्यांना विचारा तुम्ही की बाबा का आमच्या योजनेत खोडा घातला, का आमचे दीड हजार रुपये तुमच्या आमच्या पोरांच्या तोंडचा घास तुम्हाला हिरवायचा होता. कोर्टात गेले, एका कोर्टाने मुस्काटात दिले लापा, त्याला पळवला. आता दुसऱ्या कोर्टात गेले नागपूरमध्ये वडपल्लीवर काँग्रेस महाविकास आघाडी. काय दुर्दैव आहे. आता म्हणतात, पहिले म्हणाले पैसे कुठून आणणार, आता ते म्हणतात महालक्ष्मी योजनेतून आम्ही तीन हजार देणार. अरे आम्ही ऑलरेडी साडेसात हजार खात्यात जमा करून झालो.
आणि तुम्ही मग तीन हजार कुठून देणार? म्हणजे तुम्हाला फसवायचं आहे फक्त आणि मतं घ्यायची आहेत. मला म्हणाले म्हणाले कोणी योजना आणली ही, त्याची चौकशी करू. सरकार आल्यावर जे अधिकारी दोषी आहेत, जे लोकांनी चालू केले त्यांना जेलमध्ये टाकू. म्हणालो अरे तुमच्याकडे एवढी हिंमत आहे का एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायची? थोडं काय हलका आहे का? हलक्यामध्ये मला घेऊ नका, तुमचा टांगा पलटी करून मी आलोय. आणि म्हणून माझ्या बहिणीनं मी तर जेलमध्ये जायला एकदा नाही, माझ्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, माता भगिनी आणि भावांसाठी एकदा नाही, अरे शंभर वेळा जायला तयार आहे. पण तुमचं सरकार माझ्या बहिणी आणि भाऊ येऊन देतील तेव्हा ना. आणि म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, येडे झाले. लाडकी बहीण सुपरहिट झाली हे कसं सिद्ध झालं? तुम्ही महालक्ष्मी योजना केली, बरोबर? महालक्ष्मी योजना केली, पण माझ्या लाडक्या बहिणीला लक्ष्मीला तुम्ही पहिलं नाराज केलं. आता एक कडक लक्ष्मी बनून तुमचा बरोबर कार्यक्रम करणार. आणि म्हणून मी सांगतो, मला फक्त आपल्याला दीड हजार, दोन हजार, चार हजार वर ठेवायचं नाही. माझ्या लाडक्या बहिणीनं आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. मोदी साहेबांनी पण केंद्राने लखपती दिदी, ड्रोन दिदी, उज्ज्वला जनधन योजना, अनेक योजना केल्या. आज मला सांगा, आम्ही जातपात काय बघितली? ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देतो, त्यात काय जातपात बघितली? शाबीरभाई कुठे आहेत? तुम्ही सांगायला पाहिजे लोकांना, एकनाथ शिंदे यांनी ज्या योजना केल्या त्या हिंदूसाठी पण आहेत, मुसलमानासाठी पण आहे, ख्रिश्चनासाठी पण आहे, सगळ्यासाठी आहे. ते घाबरवून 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 मत घेतात, फेक नरेटिव्ह करतात, संविधान बदलणार, संविधान बदलणार. आता पण बोलतायत. आता संविधान बदलायचं आणि आपल्या राज्याचा काय अर्थ आहे का? अर्थोनार्थी काय हे आहे समान. आरक्षण रद्द करण्याचा आपला अधिकार आहे, जे शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टला दिलेलं, सगळ्यांना भडकवलं. पण आता लोक समजदार झालेली आहेत, त्यांच्या भूलथापांना बळ्या पडणार नाहीत. आणि आता मगाशी आपले भाऊसाहेब म्हणाले, ते काय म्हणाले, कॅपॅसिटी काय म्हणाले, नाही, सक्षम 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 सक्षम. आता सक्षम शब्द माझ्यापेक्षा दुसऱ्या कोणाला समजणार?
सक्षम म्हणजे आता सगळ्यांना चॉकलेट दिलेले असतात, पण लास्टला जो हे देईल त्याला उमेदवारी. आणि भाऊसाहेब, तुमच्याकडे माल नसला तरी कमाल मात्र आहे. आणि आता ती कमाल तुम्ही या निवडणुकीत करून दाखवाल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज बाळासाहेब असते आणि हे काँग्रेसच्या मांडीला लावून बसले असते तर काय केलं असतं बाळासाहेबांनी? बा ते म्हणाले बोरणारेंना काहीतरी म्हणाले ना उलटा टांगणार म्हणून. अरे बोरणारेला उलट टांगायला केवढा हलका माणूस आहे, वजनदार माणूस आहे. बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा माणूस शिपाई आहे. बाळासाहेब असते तर तुमचे कर्तृत्व बघून काँग्रेसला तुमची साथ काँग्रेसला, काँग्रेसची साथ दहशतवाद्यांना आणि काँग्रेसचा हात पाकिस्तान बरोबर, हे सगळं आहे. असं करत असताना बाळासाहेबांनी यांना उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती, दिली असती की नाही? केलं असतं की नाही? आता मी काय त्या इतिहासात जात नाही. मी सांगतो, लोकसभेत आपण त्यांना त्यांची जागा दाखवली. आपला धनुष्यबाण आणि शिवसेना यांनी लोकसभेत त्यांच्यापेक्षा दोन लाख साठ हजार मतं जास्ती घेतली. स्ट्राईक रेट आपला वाढला, वोट शेअर आपला वाढला. आणि म्हणून या विधानसभेमध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. तुम्ही रमेश बोरनारे सरांच्या मागे जसं मागे उभा राहिलात तसं या निवडणुकीत देखील आपल्याला उभं राहायचं आहे. तुम्ही काय काय दिली कामं केली हो, कुठे येते काय? गंगापूर विधानसभा मतदारसंघात तीन हजार कोटीचा विकास निधी वेगवेगळ्या कामासाठी आणला. वैजापूर गंगापूर तालुक्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वर्गीय विनायकराव अण्णा पाटील यांचं स्वप्न होतं हक्काचा साखर कारखाना असावा, तो चालू होऊ शकला नाही. म्हणून पंचगंगा उद्योग समूहाच्या माध्यमातून साखर कारखाना उभारणीचं कार्य पूर्ण झालंय.